हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
As. ॲजच्या मराठीत अर्थ म्हणून, एखाद्यासारखा किंवा एखाद्याप्रमाणे दिसणारा, सारखा, इतका, एवढा, तेवढा, जेव्हा, जसजसा, कारण की, त्याप्रमाणे, जरी, प्रमाणे, तसे किंवा या नात्याने होत आहे. ॲजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She works as a nurse in a government hospital. दुसरा वाक्य आहे, He has come here as an observer. तिसरा वाक्य आहे, He was criticized as a weak leader. चौथा वाक्य आहे, His hair was as white as snow.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.